वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे कळण्यासाठी झाला. तुम्हा सर्वांना भूक मला लागली, तुम्ही जेवून बसलात वाटतं. नाही, तुम्हाला जेवून दिलं नाही, हे लोक जेवले. माणसं बायांना बिचारा आमच्या जीव घातलं की नाही? हा, तर त्या माझ्या माऊलीला जेवण नसेल तर जेवा आणि मग मलाही जेवू द्या. आणि मी इथं ते सुरेश रुगल मुलेंनी काही जाहीर केले की एक तास मी इथं सत्कार स्वीकारणारे काही नाही. तुमच्या डोळ्यात सत्कार आहे, प्रत्येकाच्या डोळ्यात सत्कार. गोपीनाथ मुंडेचं नाव घेताना माऊली डोळ्याला पदर लावते आणि मी जेव्हा सांगते मला साथ द्या तेव्हा सगळ्या जणी माना डोलावतात आणि निस्वार्थपणे असा हात वर करा बघा सगळ्यांनी, असा हात वर करा. एवढा प्रेम तुम्ही मला दिलाय, आता मला ह्याच्यापेक्षा मोठा कशाला हो सत्कार, कशाला सत्कार? तुम्ही मला वाघीण म्हणलंय, वाघिणी सरकार जगेन हा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देते. आणि तुमच्या प्रत्येक लहान लेकरात मी वाघ वाघीण बघीन. हेच तर म्हणाले काय कोण आली रे कोण आली म्हणलात का? अरे बापरे, माझे वाघच आहेत की तुम्ही. आणि मग पंकजाताई आगे पुढे हम तुम्हारे साथ है. आता ह्यांना तर अजून मतदानाचा अधिकार पण नाही, हे पण माझ्या बरोबर आहे, त्यामुळे मला काही चिंता आता वाटायचं काही कारण नाही. वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे कळण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा दहा पट जास्त लोक प्रेम करायला लागले, दहा पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे. तो बदल मी सकारात्मकतेने घेतलाय, तुमचा आशीर्वाद घेतलाय. तुमचा आशीर्वाद माझ्या बघा डोक्यावर तुम्ही ऑलरेडी आता एवढा मळवट भरलाय की आता मला हा आशीर्वाद घेऊन मी इथून जाणार आहे. आणि माझ्या प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबतीने, मी तुम्ही माझ्या सोबत आहात हे गृहीत धरून मला बळ मिळणार आहे, तुमच्यासाठी मी लढत जाणार आहे, असा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.